नमस्कार. आता कोर्टामध्ये अर्जुन हा एकदम डॅशिंगमध्ये बोलत असतो. ते बघून सायलीला खूप बरं वाटत असतं. कोर्टात अर्जुन महिपत आणि दामिनी देशमुखच्या चांगल्याच नांग्या ठेचतो. उलटसुलट प्रश्न विचारून त्यांना चांगलं घोळात घेतो. ते बघून सायली लगेच हसते आणि म्हणते, माझे डॅशिंग अर्जुन सर. तिला खूपच आनंद होतो, कारण अर्जुनने केसला नवीन वळण दिलेलं असतं. आता घरी सर्वजण येतात. सर्वजण आल्यावर प्रियाची नुसती चिडचिड होत असते, कारण अर्जुनने हा डाव जिंकलेला असतो. अर्जुन हा डाव जिंकलाच कसा असा ती विचार करत असते. जर असाच अर्जुन जिंकत गेला तर नक्कीच आम्ही आणि मलासुद्धा मग खडी फोडायला जावं लागेल असा ती विचार करत असते. तर इकडे सायली ही खूपच खुश असते, कारण अर्जुनने कोर्टात एकदम भारी काम केलेलं असतं. ती म्हणते, अर्जुन सरांना काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे, म्हणून ती एक लाल गुलाब घेते आणि अर्जुन रूममध्ये आल्या आल्या त्याच्यासमोर गुडघ्यावर बसते आणि म्हणते, हे घ्या अर्जुन सर, हे खास तुमच्यासाठी. मी ना तुमच्या प्रेमात पूर्णपणे वेडी झाली आहे, मला तुमच्याशिवाय काहीच दिसत नाही. आता ते सायलीचा प्रपोज बघून अर्जुनसुद्धा भारावून जातो आणि तो सुद्धा तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि म्हणतो, I love you too Mrs Sayali. आणि त्याला इतका आनंद झालेला असतो, तो लगेच आपल्या बायकोला सायलीला मिठीत घेतो. आता त्या दोघांचा रोमांस ही प्रिया चोरून बघत असते आणि म्हणते, काहीतरी केलं पाहिजे. मोठे रोमांस करतात काय, इकडे मला त्रास देतात आणि इकडे दोघं रोमांस करतात. मी तुम्हाला सुखाने जगूच देणार नाही, तुमच्या आयुष्यात आनंद प्रेम मी कधीच येऊ देणार नाही. आता तेवढ्यात प्रताप हा अर्जुनशी बोलायला त्याच्या रूममध्ये येत असतो आणि प्रताप लांबूनच बघतो की अर्जुन सायलीच्या रूममध्ये प्रिया वाकून बघते आणि त्याला राग येतो. तो तिथे येतो आणि म्हणतो, तन्वी काय चाललंय हे तुझं? अगं त्यांच्या रूममध्ये असं वाकून काय बघतेस, बाहेर उभं राहून काय ऐकतेस, लाज नाही वाटत तुला? आता लगेच अर्जुन सायली बाहेर येतात आणि म्हणतात, काय झालं बाबा? प्रताप म्हणतो, अरे अर्जुन, ही तन्वी तुमच्या रूमच्या बाहेर उभं राहून काहीतरी ऐकत होती आणि बघत होती. तेव्हा आता सायली अर्जुनला धक्काच बसतो. तेव्हा सायली म्हणते, काय मूर्ख आहेस का गं तन्वी, एवढं सुद्धा तुला कळत नाही का? अर्जुन म्हणतो, लाज नाही वाटत तुला, नवरा बायकोंचं बोलणं चोरून ऐकतेस? प्रताप म्हणतो, मी सुद्धा तेच बोलते, ही इथे काय करते? आता प्रियाला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. अर्जुन बोलतो, बोल ना ए प्रिया बोल, तू इथे काय करत होतीस, का इथे आमचं बोलणं उभं राहून ऐकत होतीस? प्रताप म्हणतो, अगं का तू अशी वागतेस, तुला लाज नाही का वाटत? चल पहिले खालती जा, तुझा बेडरूम तिकडे आहे ना, तुझ्या बेडरूममध्ये जा, इथे ऐकतेस कशाला? आता अर्जुन सायलीचं बोलणं चोरून ऐकणं हे प्रियाला चांगलंच महागात पडलेलं आहे. तर इकडे आता प्रताप अर्जुनला सांगतो, अर्जुन तू कोर्टामध्ये आज काय केलंस हे मला कळलेलं आहे, खरंच तू खूप चांगली कामगिरी केलीस कोर्टात.
तेव्हा सायली म्हणते, हो ना बाबा, मलासुद्धा तेच म्हणायचं आहे. आज यांनी केसला एकदम भारीच वळण देऊन टाकलं आहे आणि बाबा लवकरच आपण ही केस जिंकू आणि मधुभाऊ निर्दोष सुटतील. तेव्हा प्रताप म्हणतो, हो हो, असंच होणार आहे. मधुभाऊ लवकरच निर्दोष सुटतील आणि ही केस माझा मुलगाच जिंकणार आहे. माझा माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे. आता प्रताप अर्जुनचं तोंड भरून कौतुक करत असतो. सायली आणि अर्जुन अजूनच खुश होतात, पण प्रिया मात्र रागाने तनतन करत तिथून निघून गेलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.